ई, गाया शेतामध्ये लावून बांधल्या वाटतं यांनी. कायच करा ह्या माणसाला. ह्या माणसाला मी हजार वेळेस सांगितलं की जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत नका नेत जाऊ त्या गाया बांधायला तिकडं, तरी नेऊन ठेवला. आता त्यांना मला पाणी पाजायला तिकडं जावं लागेल का? काही खरं नाही बाई. आता हा कोणाचा फोन आला? अयो, हॅलो, बोल ना. अगो बाई, खरंच बाई, तू भारतात आली? काय सांगते? हा, म्हणजे तू माझ्या गावाकडे येते का? अगं तू मला अगोदर सांगायचं ना. अगं मी तुझ्यासाठी लाडू बिडू मस्त करून ठेवते ना, मग तू येऊस तर. आजच येते होय? बर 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 बर. तुला चिकन मटन कबाब बिबाब काय खायचं मला सांग ना, मी करून ठेवते तुझ्यासाठी तोपर्यंत. अगं ये, तुला माहिती का, तुला इतकं करमण आमची इथं आल्यावर, इतकी भारी शेती, मस्त कांदे बिंदे लावायचं काम चालू आहे, इतकं मस्त आहे का तू बघतच राहशील नुसतं. हा ये ये, चल चालतंय, वाट बघते मी. आणि ऐक, तू चौकात उतरले ना तर चौकातून नाक्यापर्यंत पै पै यायचं, तिथे जर नाही भेटले तर एखादी रिक्षा कर, त्याचे पैसे मी देईन तुला. तू रिक्षा कर आणि रिक्षा डायरेक्ट घरी ये. हा बाई ग, तुला काय सांगू, मला इतका आनंद होतोय तू येते म्हटल्यावर. चालेल चालेल. बर छत्री बित्री पाठवायची का तुला घेऊन कोणाला? बरं मला फोन कर, मी तुला स्टॉपवर घ्यायला येते. हा जास्त उन्हात नको. आणि हे बाय, आमच्या गावातले लोक चांगले नाहीत बरं का, कोणाशी जास्त बोलायचं नाही. अगं नाही, तसे लय मायाळू असतात गावाकडचे लोक, पण सांगते. हा चालते, ठेवू. बाई किती दिवसानंतर ही पोरगी यायची यायची ना आता आली. चला बाई, काम आवरायला घेते पटापटा.
Oh my God, so beautiful place. But कोणी दिसत का नाही आहे? फोनची बॅटरी पण लो होते, ताईचा कॉल पण नाही लागत आहे. हॅलो, कोणी आहे का?
आईला बाबूराव, आयुष्यात नुसतं उपटायचीच कामं राहिलेली आहेत आता.
हा. हा?
अरे म्हणजे हे कांदे
मग शेती काम करावंच लागत या. आपण काही नवीन आहे का?
काय नवीन का म्हणजे?
शेतकऱ्याचे पोर आहे ना आपण.
अरे शेतकऱ्याची पोर आहे, पण काही एन्जॉयमेंट आहे का नाही आयुष्यात? हा गेली माहेराला.
तू बाईक तू बाईक कुठे गेली? कधी?
आता मग ती तीनशे पासष्ट पैकी पासष्ट दिवस तिथंच राहते, म्हणजे पासष्ट दिवस ती इकडं राहते आणि तीनशे दिवस तिकडं राहते ती.
म्हणजे माहेर तीनशे दिवस आणि पासष्ट दिवस तो काय कसं काय करमत रे तुला?
हा मग हा मग काय करमायचंय झाला, काय फनच नाही आयुष्यात ना, एन्जॉयमेंट आहे ना काय आहे ना, काहीच नाही आहे.
मला तर काय होतं तुला सांगू का, मा बायको तोंड पाहू पाहू ना फार कटाळा आला भाऊ मला आता.
हा ते तुमचं ते जळालेलं तोंड पाहूनच पाहिलं मी, लयच ज लयच कार्बन झालेलं आहे चेहऱ्याचा.
<laughs> लय लय मला म्हणजे ना भेटूच वाटत नाही.
का भेटायचं काय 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 प्रॉब्लेम काय?
तिला आता कामधंदा येत नाही काही करता.
काम धंदा बाईनी काम करायचं का असं?
आणि मग आणि मग हा तिला सांगितलंच होतं लग्न करताना
आणि तुम्ही बसून खायचं? अच्छा काय
का तुला बसून घालावं लागेल मला.
असं?
हा मग तिचे आई बाप सर्व मला तयार झालं.
हो म्हटले होते का? पण काय बघून पसंत केला होता तुम्हाला?
शेतीवाडी मावाली सगळं
अरे देवा, प्रॉपर्टी बघून दिसतोच तो तुम्हाला बघून.
पसारा लय मोठा आहे भावाला. आणि मग तो तू काय रोज देतो मा बांधा ना, तुला दिसत आहे का मा पसारा केवढा आहे?
<laughs> अरे काय त्या पसाराला घेऊन बसता आपण? त्या पसारा काय मला त्या पसारामध्ये काय करायला जमतंय का आपल्याला?
आणि तो आता काय
रोज जायचं, सकाळी उठायचं, शेताला पाणी टाकायचं, पीक लावायचं, पीक काढायचं. हा काय आहे का एन्जॉयमेंट काय आहे का नाही आयुष्यात? अरे किती दिवस झाले बाबूराव, किती वर्ष झाली, एक तरी पाखरू किंवा एक तरी आयटम किंवा एक काय काय भेटलंय का आपल्याला?
बरं मी काय
कसा अवतार झालाय, हे शर्ट काय, हा हे पॅन्ट काय, हे चपला काय, कसं झालेलं आहे काय? कधीतरी स्टाईल असं वाटलं का अरे तिला बघून स्टाईल नाही राहावं, हे खलास. हा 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 हा
अरे बा ते पाखरे यायला का काही गावामध्ये काही
हा गावामध्ये एन्जॉयमेंटच नाही. मी काय म्हणतो तू आण
पाहुणा देवा पाहुणा माणूस येतं किती दिवस येतं, एखाद दिवस येतं, दुसऱ्या दिवशी निघून जातं, काही उपयोगाचं किती आपल्या.
हा हा पण मी काय म्हणतो बाबूराव, एक दिवस आपण काय करू, मुंबईला जाऊ.
हा हा कुठं?
मुंबईला.
हा मोबाईल कुठं पण?
अरे मुंबईला काय ते समुद्र किनाऱ्यावर लय भारी भारी राहतात म्हणे, तिथं भारी भारी आयटम बिटम असतात. आयटम म्हणजे पोरी बिरी असतात, एकदम भारी भारी गोष्टी असतात, सगळं नजारा बिजारा बघायला मिळेल, एकदम भारी माझ्या मस्त कुल, एकदम अख्ख्या आयुष्याची बॅचलर लाईफ करून टाकू.
हा सारा चौपटी होतीच आहे ना.
हा मग एकदम म्हणजे असं जणू काय आपण नाही का, अरे बाप एकदम भारी भारी, म्हणजे जसं काय नुकतंच म्हणजे जवान होऊन जाऊ तिथं जाऊन, चांगले चांगले कपडे घेऊ, म्हणजे खरेदी करू, शॉपिंग करू, नाही नवीन नवीन कपडे घेऊ, गॉगल घेऊ.
हा त्यांना घेऊन देऊ, त्यांना घेऊन देऊ.
हा हा मग घेऊन देऊ की, पैशाची काय कमी आहे का आपल्याकडं?
हा एखादा बेगा ओप तू.
हा तू मी विकू?
हम्म
शाबास. बापाने दिलंय का कधी मला? माझा चेहरा पाहिला का?
आणि तुझ्याजवळ आहेस काय नाही तरी उभ्याला जावं लावून जावं
अरे माझ्याकडे काय ते आहे, माझ्याकडे काय आणि तुमच्याकडे काय, फक्त सांगायला मोठा पसारा आहे, बाकी काय आपल्याकडं? हा सोम कशाला येऊ राहिला इकडं? हा
ते असंच ते असंच घर काय राहत. याला कोणता आहे, याला कोणतं ऊन लागत आहे बरं?
थंडी गारठ, थंडी गारठ्याचं थंडी गारठ्याचं छत्री घेऊन आले ते.
हा लोकांना थंडी वाजती छत्री घेऊन चाललंय.
हा ए सोम, ए भुसनाळ्या
लय वाढ आहे ती बरे.
येडे ते.
हा लय वाढ आहे ते ऐकलं ते बाई.
ए
ए भैया, ये रे इकडे ना.
आला आला आला.
हा
ऐकायला येतं का रे?
छत्री घेऊन कुठे चालला एवढ्या थंडी गारठ्याचं?
कुठं नाही.
अरे आमच्या पैकी काय
ओय तुझ्या आईला
मग
पण
हसू काय राहिला तू?
आवाज इथं ते पाहू राहिले.
काय पाहू राहिला?
काय काय हसू, काय झालं?
इथं काय करताय कांद्यापाशी?
काय ते काढायचे आम्हाला? काय
पाहिजे का तुला?
नको, आमच्याकडले पडले.
का?
कुठे चालाय सांग ना, खरं सांग ना.
आता घरी
कपडे काय
शर्ट आहे, शर्ट नाही हो, ते तिकडे गावातून आणलंय.
कोणा चोरला काय? बा ए, तुला लय गाडचं यावर बाहेर कपडे वाळत घातले का? एक एक शर्ट तिकडे जावे तिकडे.
बाईच आहे का? बाईच आहे का?
तू एक काम कर रे, ती छत्री दे इकडं, दे इकडं.
का बर नाही हो,
तुझ्या घरच्या घ- घरला मी पाठवून देतो तुझ्या नंतर. दे इकडं, चल बाजाराला जायचंय, दे इकडं.
हे आम्हाला बाजारात जायचं.
अरे दे,
नंतर देशाल ना?
हा
हा देईल देईल तुला, दे इकडं चल. आ-
नक्की का?
मग अरे लय
अरे दे रे, किती प्रश्न विचारतो, दे इकडं.
तोडू नका मग.
लय चौकाचे का
लय चौकशा आहे, चांभार चौकशा त्याला. जा घरी जा, वय जा.
वय
आई बोलवत होती तुझी तुला मागच्या वेळेला.
मारील तुला वय
जा जा, हे कांदा घेऊन जा, चल.
जाय तिकडे खात बस.
हा इथं आमच्या एक तर काय झालेलं आहे काय नाही काय. इकडं कुठं चालला परत? इकडं वय चालला त्या बांधानी, पाहिलं का तिकडं?
लय मी म्हणलं तुला आवाज देऊ नको त्याला, लय वाडा बरे ती.
आता काय करायचं ते बोल, का शेतातच बसायचं?
मग आता काय करतो?
नाईन्टी पाचतो का?
पितो का आज?
कुठली पाचशे?
पण लय तोंडात वास येईल रे.
वाडका पाच, बिना वासाची पाच.
रोमन वडका पितो का?
हा पाच, जाऊ दे त्या आईला. किती पैसे आहेत तुझ्याकडे?
ऐ अरे पाखरू आलं पाहिजे नवीन. काय बा काय गॉगल काय तुम्ही हा
अयो ओय, अरे स्वप्न बिप्न तर पाहत नाही ना मी.
काय
अयो इंद्राणी सुट्टी घेतली का काय? अरे बापरे, अगं बाप, अरे बाबो
थांब थांब थांब, तू नको जाऊ, थांब लाग थांब रे, माग वय पडशील.
आली.
येऊ दे येऊ दे. आता आपण
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, चल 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 चल, इम्प्रेशन मारू, चल चल.
काय चाल पाहिजे तिची, चाल पाहिजे चाल.
एक छत्री इथंच राहू दे, पडशील बाब्या, हळू उतर बाब्या, तुझे स्पेअर पार्ट तुटतील.
ते पार तुटते तरी चालतील, पण आज माग नाही सरायचं.
हा बास बास, मी चांगला दिसतोय का?
हा
जाऊ दे तुझ्या आईला, जाऊ दे, राहू हे राहू दे, मागे राहू दे.
अरे बघ चटीचा ठोकी चांगली. हा
हा चल.
मा पाय रे
अरे तुला कोण बघणार आहे?
म्हणजे
हा तुला पण बघणार आहे, मी पण हाय, तू पण हाय. हा चल. हो वेट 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 वेट.
थांब.
Oh, you scared me.
काय काय
काय बोलली?
घाबरवलं तुम्ही मला.
कधी
घाबरव घाबरव.
आत्ता
काय घाबरे?
घाबरासारखं काय काय आमच्याकडे घाबरासारखं?
काय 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 नाही काय नाही.
तू बाई येत आम्ही माणसं बघ.
तुम्ही
माणसं माणसं, अरे बाप, Help help help,
तुम्ही मला हेल्प कराल का?
हो कवाय पण कवाय पण
ओ ओ ओ, on the spot, world spot.
Actually me phone पण चार्ज नाही.
अहो मी देतो ना तुम्हाला.
मी मी मी
माझ्याकडे आयफोन आहे, तुमच्याकडे आयफोन आहे?
आ शिपेन चालेल का?
शिप शिप चालेल का?
नाही, त्याच्यासाठी प्रॉपर आयफोनचा चार्जर.
आयफोनचा.
हो.
बरं, तुम इधर काय को किधर कैसे कैसे काय काय
मी माझ्या ताई
ए अरे बाहेर बोल ना.
आबा इधर इधर इथं कशाला आले तुम्ही?
हा
काय कोण ताई, कोण कोण ताई?
ताईकडे आली आहे मी, मला हेल्प लागली.
एवढा मोठा चांगला पीस आलाय, कुठली ताई यायची?
तुम्ही इकडे कुठे चालले आहे मग इकडं?
हा,
इथे माझं बॅटरी पण नाही. ताई बोलली की येते मला घ्यायला, बट ती अजून आली नाही.
ती ताई गेली गावाला.
ताई गेली आज.
हा हा बाहेर गेली.
तुम्ही ओळखतात का माझ्या ताईला?
ओळखतो ओळखतो ती.
कशी ताई तुमची?
माझी ताई खूप सुंदर दिसते, सुंदर दिसते माझी ताई.
इकडे इकडे. हा, आम्ही आम्ही ओळखतो ना तीच ना. तिला दोन डोळे, एक नाक, बत्तीस दात आणि क्यूट स्माईल आहे.
है?
हा म्हणजे एक बाई म्हणजे ती तुमची ताई आहे.
हो.
हा ओळखतो आम्ही तिला, आम्ही चांगलं ओळखतो.
हा बरोबर आहे.
हो
मग चला ना मला घेऊन तिच्या घरी.
चला चला चला.
घरी लगेच?
आलं.
अरे पण तिला फोन करून पाहिजे ना, पण लगेच. अरे पण तिच्या घरी जाणे चुकीची आहे रे.
अरे तिचा मागचा नंबर होता माझ्याकडे, माझा डिस्प्ले फुटला.
हा काय?
हा त्याच्यामुळे आपल्याकडे तिचा नंबर नाही.
Excuse me, excuse me, wait.
हा
तुम्ही घेऊन जाणार आहात की नाही?
हो नाही ना, तुम्ही आज करा ना, आजच्या दिवस आमच्या घरी चला.
मग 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 हा आमच्या आपल्या घरी घेऊन चलो.
आपल्या घरी घे मग संध्याकाळी.
नाही नाही, माझी ताई ओरडेल.
हा
No no
हा नाही, आमचे संबंध आहेत,
अरे काय नाही वाढणार आमच्या सोबत घरी सोबत
no no not at all.
घरचे घरचे संबंध आहेत. No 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 no.
आम्ही ओळखतो ना तुमच्या ताईला.
तू तुमचा हात लय गुलाबी हो.
कसे?
आ वा हो, भारी हात आहे.
हा, don't touch me.
अरे Touch me touch me म्हटली ती.
हा, don't touch me.
हा तेच का? थांबा ना, थोडस बोलू ना आपण,
बोला ना.
हा बोलूयात.
कारण तुमच्यासारखं आहे ना आमच्या गावात आहे ना, असं पाखरू कधी झालं नाही, आम्ही पाहिलं नाही.
ए पाखरू, फुल पाखरू,
पाखरू?
बोल पाखरू.
फुल पाखरू,
Oh, you mean butterfly.
Butterfly butterfly.
तुम्ही कुठे झाल्या कुठे झाल्या कुठे झाल्या?
मी मुंबईवरून आली.
मुंबई आम्ही म्हणतच होतो आता मुंबईला जाऊ.
मुंबईला जाणार आम्ही.
हा
तुम्ही का जाणार होते मुंबईला?
तुम्ही कुठे राहता?
आम्ही जख मारायला
चौपटीवर
Sorry, what?
चौपाटीवर चौपाटीवर उड्या उड्या मारायला.
उड्या मारायला, उड्या मारायला
Oh, Chowpatty, Juhu Chowpatty.
जू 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 जू
ओ, तुम्ही बॅग पकडायला
चौपटीवर.
bag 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 bag
पकड,
ओ
bag छत्री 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 आम्ही ताईंनीच पाठवले छत्री घेऊन आम्हाला <laughs> बॅग पाडत पकडायला.
बॅग पकड, मी छत्री धरतो. तेव्हा ते बाई बाई येणार रे, तेवढी छत्री धरून घेऊन या बरं. ती काय गावाला गेली ना, ती बरं मला टाइम लागली यायला, तो परत तुमच्या ताब्यात राहत.
नाही, माझं बोलणं झालं ताई सोबत.
काय
ताई बोलली की तू नाक्यावरती थांब, मी येते.
अरे नाका लय लांब आहे, लय लांब आहे.
लांब आहे लांब आहे लय लांब आहे.
तुम्ही घेऊन चलाल का?
चलो मग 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 आम्ही जाणार,
पण मला फोनची बॅटरी
इको घेतो का
आम्ही चार्ज करून देतो.
दाद्या?
मी
नदीच्या कडाला घेतो का?
नको शेतात जाऊ ना डायरेक्ट.
असं करतोय तो कोपी आहे ते सावलीला बसायला.
हा खोपी आहे, सगळं आहे, सावलेलं आहे ना बसायला खोपी.
सॉरी, काय बोलता तुम्ही?
नाही आम्ही म्हणतोय की तुम्हाला जेवणाची व्यवस्था कशी करायची.
हा हा
ना काहीच नको, मी ताईकडे पिणार.
मग मग डायरेक्ट पिणार का? म्हणजे पाणी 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 घेणार का?
पाणी
<laughs>
काही बिसलरी या काही बॉटल भेटेल का?
बिसलेरी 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 बिसलेरी. आता बिसलेरी इथं इथं बिसलेरी परत वाईस पुढे गेल्यावर बिसलेरी देतो मी.
मिनरल वॉटर पाहिजे.
मिनरल अरे माझंच बॉटल मिळेल तुम्हाला, काहीच का काळजी करू नका.
तुमचं नको.
मग मग मिनरल, स्वच्छ पाणी, स्वच्छ पाणी.
स्वच्छ मिनरल पाणी.
आमच्या गावाचं लय स्वच्छ पाणी.
स्वच्छ. ज्यूस प्यायला का?
चलो बाबूराव, अरे छत्री तुमच्यासाठी का मॅडमसाठी?
पाऊस लागलं की मला.
हे मॅडम झाली. हा?
ओ ओ घ्या घ्या, चला चला चला.
चला चला.
हा ये जे जे, आणतो आणतो आणतो, पुढे गेल्यावर आणतो.
मला पाणी पाहिजे आहे, पाणी.
सुंदरी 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 सुंदरी, तुझं नाव काय हाय?
छान गाता तुम्ही.
हा मग इंडियन आयडल मध्ये माझा तिसरा नंबर आला होता.
माय गॉड, खरंच?
मागून आला, मागून आलता बरं का.
मा- मागून आला होता, मागून मागून मागून.
अच्छा.
हा, हा.
<laughs> सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे?
मागून तिसरा.
म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे, नाव कोणतं आहे?
बोली ना मी, माझं गाव मुंबई, मी मुंबईवरनं आली आहे.
म्हणजे काय तुम्ही नाचता का?
मी नाचत नाही, बट थोडस हातपाय हलवून घेते.
ए, हलू दे, हलू दे. मान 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 मान.
हॅलो दे, हॅलो दे. अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे?
ये.
बस एवढं, चला घेऊ मला.
आपण नाचू ना.
नाही नाही, आपण नंतर नाचूया.
कुठं कुठे गेले हो?
बरं बरं, मी काय म्हटलं,
माझं पाणी येतंय की नाही?
येत
ए, अरे पा दादा, अरे पाणी आणलं दादा.
पाणी कशात? ए, हे काय, हे काय, इकडं आण पाणी, इकडं आण.
काय अ, काय च-
पुढे कुठं चालला पाणी?
ए, पाणी आण प्यायला.
हे काय पाणी, हे काय
पाहुणे कोण?
तुला काय करायचं त्याची?
पाणी, पाणी पाणी पाणी. मग
तुला जीवारी काय ना?
पाहुणे कोण आहे?
तुला काय करायचंय? माझ्या आमच्या घरची आहे ती.
काय करायचं? आम्ही घरी चालवली.
मग हो.
तुमच्या घरची?
हा,
आता बरं वाटलंय.
वाटलं ना बरं.
हो.
हम्म
अच्छा.
तुम्ही कोण पाहुणी?
थांब रे, मला पण आत्ताच बरं वाटलंय, पाणी गोड झालं एकदम.
ए, इकडे काय? ए, तुला पिवायचं का?
मग
छत्री, माझी छत्री द्या.
राग अरे तुला बाहेर देऊ टाकू.
ए, तुझी छत्री आहे का? वय जा, चल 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 बाजू, चल बाजूला.
ए, याला बाहेर देऊ टाकू. ए, ए.
वय जेव्हा बघा तेव्हा दात खिदळत खिदळत येत असतो.
हा?
मागाशी पण दात खिदळत खिदळत आला. हा, ते येड आहे, डोक्यावर पडले तुम्ही.
हा.
चला आपलं आपलं जाऊ.
ही सांगितले
Excuse me,
oh sorry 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 sorry.
हा? तुझं तो काय लगेच?
हा मग काय करू, धरायचं नाही तर काय करायचंय?
हा? हा, आज करत असेल.
किती लांब आहे इथून?
या काय जवळ आलो की आपण. This is our village.
Wow, so beautiful.
हा, this is गाव खेड, that Guy, that म्हशी.
E wait wait wait, what is this?
हा?
This is Indian भाकरी.
हे खाऊ शकतो का?
ये.
ये
नाही.
अहो, हे शेण आहे, शेण.
शेण?
हा,
What is शेण?
हे भाकरी नाही.
ते शेण. I tell you Baburao, bottle bottle Baburao, this bag.
Please tell me. किती छान बनवलंय, गोल goal chapati भाकरी.
Don't don't touch, don't touch there.
Why?
ते काय असतं माहिती आहे का?
नाही.
I explain, I explain, you listen. कान उघडे करून. I I tell I tell तुम्हाला सांगतो.
Tell me.
गाय, म्हशी, गुरं, ढोर.
Guy, guy, you mean guy?
Listen, listen, only only listen, not guy. Amba guy guy.
Oh, you mean cow and buffalo.
हा, Buffalo buffalo buffalo. ऐका, गाय, म्हशी, वासरू अँड
Oh,
बैल.
बैल. बैल मीन्स नंदी. हा, ox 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 ox.
oh, oh.
ते गुबू गुबू गुबू.
मोठ्या शेंगाचे.
हा,
अच्छा, buffalo.
ये बफेलो ते आई. ऐका ऐका ऐका, हा, चांगलं वाटलं, हात ठेवला.
हा, हात नका ठेवू.
ऐक, आम्ही मी मी I explain I explain I explain. गाय, म्हशी, गुरं, ढोरं आणि ऑक्स आणि बफेलो आणि नंदी, ते शेताचा चारा खाईन चुरू चुरू आम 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 आणि then पोटात जाईन आणि गड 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 गड.
सकाळी वॉशरूमला
पुढे काय?
पुढे ध्यान शेण शेण कमिंग
खाली.
शेण.
शेण कमिंग लिक्विड शेण then liquid शेण कमिंग. आमच्या गावाकडच्या बायका ते उचलिंग पाटीमध्ये भरीन पाटीमध्ये भरीन आणि मग घरला घेऊन जाईन घरला घेऊन जाईन त्याच्यामध्ये पाणी ओतीन आणि मग सारविंग आणि उरलेल्या शेणला थापिंग. That is called गावऱ्या. आ गावऱ्या.
गौऱ्या.
This is not bhakri for eating, this is गावऱ्या फॉर जाळिंग.
माझ्या ताईच्या इथे पण तो एक गौऱ्या गौऱ्या राहतो.
That is boy, this is गावऱ्या, this is थापिंग, then गावऱ्या becoming and then then Holi नाही का आ त्या गौऱ्यामध्ये जाळिंग, that Holi Gauri Holi Gauri जाळिंग.
हो. Nice, nice,
हा
खाना बने नका.
very nice.
Nice nice nice, एकदम Nice गोल थापिंग.
Yes. Oh, what is this?
This is शेणाचा गोळा. This is this is the original. This शेण तुडविंग पायानी हातानी आणि then भुगा भुगा करिंग अँड then थापिंग.
Oh, Shane mean you mean potty?
Potty.
Oh my God.
E खरं कळलं वाटतं तिला. चला
हो.
सी
बाई फार चार वाजत आली, ही पोरगी अजून यायचा पत्ता नाही. अयो हिचा फोन तर बंद आहे. आता या पोरीला कसं काय कळन? काय डोक्याला ताण आहे बाई. हा मी एक काम करते, गावातच जाऊन बघते.
हा सी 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 और कांद्याची वा वावर.
What is this?
This is पाण्याची टाकी. ही तुम्हाला सांगतो, दिस टमरेल, दिस बादली आणि that bathroom.
bathroom.
Loose motion control नाही होत आहे म्हणजे ते पाणी टाकायचं आणि जायचं. This is water for every one.
Oh, water tanker.
Water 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 water. हा जेव्हा लागते क्वार्टर तेव्हा त्याच्यात वाता वॉटर.
Sorry, what?
हा वॉटर पाणी.
ओ वहिनी, कुठं चालले?
बाई कुठं गेली असं? काय रे? अरे माझ्याकडे ना ते एक पाहुणे येणार होते, ते पाहुणे आले नाही, त्यांना बघायला नाक्यावर चालले.
हं. हा का?
हा
अहो ते आपल्या गावातले ते दाद्या आणि बाब्या ते गावाला वळू सोडलेले.
हा हा
ते कोण पाहुणे आली गावात, त्यांना घेऊन नुसतं इकडे तिकडे फिरताय. चल तुला शेत दाखवतो. माझी छत्री घेऊन गेले सोबत.
छत्री?
मग मग ती नाही का कसली भारी दिसती, चष्मा लावलेला, गुरी गुरी पान, झगा घातला होता हो.
पाहुणे गावात कोण पाहुणे आली? जगा?
हा,
अयो जगा घातलेला गोरी गोरी पान,
माझ्याकडनं पाण्याची बॉटल घेतली हातातून.
पाण्याची बॉटल बघितली.
मग बिसलरी बिसलरी मी वीस रुपये घालवले होते त्या बिसलरी पायी.
श्रुतीच तर नव्हती. हे बघ ही पोरगी होती का?
Same same same.
अयो म्हणजे गावात आली
हा, ते तिकडे पाहिलं होतं मी. कुठे पाहिलं होतं माहिती का? विहिरीपाशी.
विहिरीपाशी आपल्या मकाच्या वावरात तिकडं.
हा.
बाई आता काही खरं नाही, या लोकांच्या ताब्यात सापडायच्या अगोदर मला या पुरीला बघावं लागेल. अरे तुला तेव्हाच नाही सांगता आलं का मला?
मला काय माहिती तुमची पाहुणी आहे.
See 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 all beautiful beautiful. कांद्याची पात, बाजरी आणि हा काय?
दाद्या, मी काय आता गेलं शेतीत राहते का हा
अरे बाप, कसं दिसेल ते?
पाहू ना.
दोन बुजगावणे आणि एक पोरगी. <laughs> अरे तू छत्री माझ्यासाठी धरली का हिच्यासाठी?
हा आता तू
मला तर ऊनच लागतंय पूर्ण, मी काळी होऊन जाईल. मी खाली उतरून चालू का?
उतरू उतरू उतरू, डोंट उतरू, वेट वेट ना उतरू. <laughs>
Thank you.
मी वरून चालतो काय रे?
बाबूराव शपथ, आज मुंबई स्वतः चालून आली गावात, लय भारी वाटते.
हा
तू चालत राह, तू चालत राह, लय ढिंक टिकडा टक्का टक्कडा ढिंक टिकडा.
So beautiful, खूपच सुंदर.
बाब्या,
लई सुंदर आहे, लई सुंदर आहे. भाऊ पागल झाला का?
मका घेतो का? मका दाखव ना.
हा तूच दाखव बाबा माका.
तू तर म्हणत होता
हे ते कॉर्नचं झाड आहे ना?
नको बाबा. कोणचं झाड आहे रे, कोणचं झाड आहे सांग तिला.
ए मका मका मका
हा तेच ते कॉर्न, इंग्लिश मध्ये त्याला कॉर्न बोलतात.
कोण नाही हो, कोण बोलतात?
हा
बिटी बिटी ते काय शिडकॉनची बिटी, गोड गोड मका खाणे का?
अरे ओ पॉपकॉर्न के लिए बांधता.
पॉपकॉर्न. हा पॉपकॉर्न.
भाई हा सोम म्हणजे कोणत्या शेताकडे आणलं तिला? हा बाब्या आणि हा दाद्या काही कामाचे नाही, गावातलं नुसतं वाटोळ करायचं नादाला लागेले. कुठे गेले असं बाई ही पोरगी घेऊन? अयो ही आपली श्रुतीच दिसती. मर्दा मेल्या करंट्याचं या दलिंद्राला गावातल्या कोणत्याच पुरी एका बाईला सोडलं नाही, माझ्या बहिणीला बी सोडलं नाही. आता यांना बघत आता यांना चांगली
हा हा कसं वाटतंय हे मका, हे कॉर्न, हे कांदा?
हा हा
मी खूप थकली आहे, आता मला बसायचंय.
आता आपण सावलीला बस.
तुम्हाला बसायचंय, तुम्हाला बसायचंय? हा बसा, हा बसा, बसायचं आहे.
इथे बसू?
लय भारी आहे.
काही लाज वाटत
ताई, तू ताई आली.
अयो
माझी बाई ग. माझं पिल्लू एवढं उन्हाचं कुठे फिरत होत?
म्हणजे हिची बहीण आहे का?
कधीचे फिरवतात हे लोक मला.
अयो, हिची बहीण आहे.
आणि तुझा फोन
तुम्हाला बहीण आहे? तुझी बहीण आहे का?
फोन बंद होता, मी यांना सांगितलं चार्जिंगला लावायला, यांनी लावला नाही.
मा कशी पेन होती
लावला
<laughs> ही तुमच्या बहिणीची बॅग.
इथं बहिणीला
तुम्ही हिला कुठं घेऊन फिरत होते एवढं? हा
उरत छत्री आणली सावली करायला.
अयो अयो, अरे तिला
तुम्हाला काही लाज वाटते का दोघाला? हा
पाणी
घेऊन येत होतो तुमच्या घरी.
हे माझं घर आहे का?
अरे पण मला माहिती नव्हतं ना, तिला म्हटलं थोडं गाव बिव दाखवून घेऊन येऊ.
हा शेतीवाडी
हे असं वावरा वावराने घेऊन
मग आपल्याकडे काय दुसरं काय बंगले झोपडे हे का?
तुम्ही दोघं जण इतकी निर्लज्ज आणि नीच माणसं आहेत ना, हिला कळायचं म्हणजे तुमच्या काय काय किती घाणेरडे आहेत म्हणून तुम्ही.
अरे हळू ना, ते घुसायचं ना टोक दातात.
सरळ दाखवलं तिला, सरळ दाखवलं.
काय दाखवलं काय दाखवलं?
मका मका दाखवली, गाडी दाखवली, शेण दाखवलं, गवरे थापेल त्या दाखवल्या.
माका दाखवला.
शेण, गौऱ्या, मका हे दाखवलं तुम्ही तिला?
हा हा
हा मग त्याची प्रोसेस पण दाखवली आम्ही तिला.
हा.
बाई ग, माझं लेकरू किती थकला असेल, या अख्खे गावभर घेऊन फिरले, खूप
खूप थकवलं त्यांनी मला.
नाही नाही पण
थकवलं ना.
काय काय दाखवलं त्यांनी मला.
हा.
काय म्हणायला काय पाहिजे. अरे दाद्या, तुला बी लाज नाही वाटत का? तू तू तर तिकडे बाहेर राहून आलेला ना.
आयो अरे अरे पण आम्ही आमचं काय चुकलं?
आ काय चुकलं काय?
तिला गाव नको का दाखवायला?
अरे गावामध्ये एखादी बाई जर दिसली ना तुम्हाला, नुसती खाऊ खाऊ सुटती. आणि तुम्हाला इकडे माळ्यात आणायची काय गरज होती? गावात विचारायचं नाही कोणाच्या घरची पाहुणी.
हात मारला, हात मारला.
आणि
हा
मी म्हटलो का?
तुम्ही अहो तुमची तर खरं की दवाखान्यामध्ये नेऊन आहे ना, तुमचं चांगलं किडण्या काढून विकल्या पाहिजे.
हा बरं, माझी बायको फक्त वर्षातून तीनशे दिवस माहेर राहते, पासष्ट दिवस इकडे राहते. मला पाखरूच भेटत नाही म्हणून आज
मी पाखरू म्हटलं का?
काय?
मी फुल पाखरू म्हटलं होतं.
बाई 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 बाई
हा
पाखरू हे म्हटलं.
मला म्हणजे शेतात घेऊन जातो.
हा.
शेतात कशाला घेऊन जातो?
अरे मका दाखवायला, बाजरी दाखवायला, बाजरी दाखवायला.
कशाला घेऊन जातो? कशाला कशाला?
आयो आयो, आणलं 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 आणलं,
काय बे?
तुम्ही
लय आणलं, लय आणलं, लय आणलं. आयो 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 आयो, आणलं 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 आणलं.
तरी मला माहिती होत हिची ताई नाही, हिच्या कलर वरूनच ओळखलं, म्हणलं हिच्या वाणीत बहीण ही.
आयो हा हा, सडेल
तिच्यावानीच म्हणजे
हा?
सडेल सडेल.
काय
आयो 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 आयो, नाही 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 आयो,
तो मारला, मी नाही पण.
कोण चढेल
मी सडेल.
हा असं.
परत आहे ना गावात येणारी कोणती पाहुणी ना माझ्या घरची, तिच्याकडे असं दुरून बी बघायचं नाही, चष्मा लावून सुद्धा बघायचं नाही.
दुरून नाही बघणार, दुर्बीननी बघणार आता.
तो
आयो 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 आयो, दुर्बीननी पण नाही
काय म्हणला?
ताई, मी थकली, चल जाऊ.
बघणार.
हो चल बाई घरी.
चल अरे तू जा, तू चल, तू तुम्ही जा, आम्ही जातो.
चला
हा
हा चला, आपण पण जाऊ.
घरी येऊ
येऊ
कोणाच्या?
सोडवायला.
सोडवायला.
आम्हाला रस्ते माहित नाही,
अरे पण ते ओझ बीज एकटं तुम्ही कसं जाणार?
हा
आम्हाला येता जाता निघावा तुमच्या घरी.
ए चल
घरच्या बायका सांभाळता येणार नाही.
चल.
इकडं कुठे चालले? इकडं निघा,
हा.
चांगला हम्म, चांगला आयटम निसटला हातातून.
आमच्या रस्त्याला जायचं नाही.
ई ताई,
अयो, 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 अयो.
आपली बॅग जड आहे, ते उचलती का?
लई ढुंगणाला मारलं बाई या बाईने.
नाही नाही मी घेते. अगं तुला नाही माहिती, गावातले एकदम नीच पा माणसं आहेत ते. ते माणसं चांगले नाहीयेत. धर बाई, तुला ऊन लागत असेल, धर बाई, चाल बाई.
दे दे, मी पकडते.
अगं माझं लेकरू एवढ्या लांबून आलं ग. चाल चल बाई.